तर मित्रांनो, परत पावसाला सुरुवात झाली. पाऊस आलेला आहे या ठिकाणी, त्यामुळं एकदम काम आमचं झालं चांगलं. पाणी मारायचं वाचलं, कारण की आता हे नवीन प्लॅस्टर केलंय घराला. हे नवीन प्लास्टर आहे, खालचं नवीन प्लास्टर आहे, हे नवीन प्लास्टर खालचं, वरचं पण नवीन प्लास्टर. पावसामुळं काही गोष्टी वाचल्या. तसंच ह्या ठिकाणी सुद्धा एक वरती हे छोटंसं वॉशरूम आहे, ह्याचं एक प्लास्टर झालं होतं मगाशी, ह्यालाही पाणी मिळालं. पाऊस भयंकर आहे, पूर्ण पुणे. तर मी पाऊस बघण्याकरता वरती आलो, म्हणजे आम्ही मगाशी आलो, त्यानंतर मग काही का ऑफिसला काय गेलो नाही, जरा झोपलो होतो. थोडा आवाज आला पावसाचा, म्हणलं वरती जाऊन बघावं काय चाललंय. तर आहे बऱ्यापैकी पावसाची हजेरी या ठिकाणी आहे. इथं पण पाऊस आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर देशपांडे काका आलेले आहेत. तर आज आपण चाललो आहोत चहा प्यायला. आता सुरुवात झाली आपल्या ब्लॉगला आणि आता संध्या सकाळचे 10 वाजलेत आणि पावसाचं झालेलं वातावरण आणि आपल्याबरोबर आपल्या ऑफिसमधले सर्वच जण आहेत आणि आपण आज जाऊयात चहा प्यायला आणि त्यानंतर सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. बघूयात काय होते.
गाडी कॅन्सल झाली आहे, तुम्ही फोन.
आपण सगळेच जण पावसाळा वगैरे आला की फिरायला जायचा आनंद घेतो, पण मला Rahul Kulkarni Gurujiंबरोबर फिरायचा खास आनंद काय येतो हे मी तुम्हाला सांगतो. एक तर त्यांच्या आवडीनिवडी की ते छान नवीन नवीन स्पॉटवर चहा, भजी किंवा काकडी खिचडी या गोष्टींचा आनंद तर देतातच, पण सर्वात मजा येते त्यांच्यासोबत की आपण एखाद्या निसर्गरम्य परिसरात फिरायला गेलो की त्या ज्या पद्धतीने आठवणी टिपतात, ड्रोनचा वापर करतात, त्यांचा आयफोनचा, टॅबचा, त्यांचा गोप्रोचा जो वापर करतात, त्यांनी ते फिरायला गेलेलं ठिकाण, असलेले जवळचे चार मित्र यांनी अविस्मरणीय आनंद देतात. आणि त्या ज्या आठवणी ते टिपतात त्या तुम्ही काही महिन्यांनी जरी बघितल्यात तरी तुम्हाला असं वाटतं की प्रत्यक्ष परत तुम्ही तिथेच गेलेलात.
तर मित्रांनो, हा कोथरूडचा आहे मेट्रोचा ब्रिज आणि आता आमचे मित्र देशपांडे त्यांचे गप्पा रंगल्या, ते तिथं थांबलेत. आमच्याकडे CNG नाही, त्यामुळे आम्ही CNG भरायला आलोय कोथरूडला. तर देशपांडे हे जे कॅरेक्टर आहे हे खूप महत्त्वाचं कॅरेक्टर आहे आमच्या आयुष्यामध्ये, कारण की तो जो माणूस आहे तो अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि आज त्यांची मीटिंग आहे, त्यामुळे ते मीटिंग करतात आणि आम्ही CNG भरावं म्हटलं गाडीमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि ह्या गाडी CNG भरायचं आहे आणि त्यानंतर मला वाटतं मी फक्त काही व्हिडिओ शूट नाही करणार, मी डायरेक्टली तुम्हाला उद्याच भेटेल. कारण की आमचं कसं आहे कामाचं शेड्यूल, आज काम आहे, उद्या काम नाही, परवा काम आहे, तेरवा काम आहे, असं सगळं असतं गणित. त्यामुळे जो मला हा जो रिकामा वेळ मिळतो त्या वेळेमध्ये माझं हे शूट असतं. बाकी बाय the way आजच्या दिवसभरात आम्ही जे काही केलं ते माझं वैयक्तिक काम काही नव्हतं. आज मी फक्त आणि फक्त फिरण्याकरता पडलो होतो. पण उद्या मात्र मला काम आहे. तर उद्या मी जिथं जाणार आहे तिथं आहे एक महारुद्र आणि तो महारुद्र त्याबद्दल आपण बघूयात का होते ह्या नेक्स्ट येणाऱ्या तुमच्या स्क्रीनवरच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महारुद्र म्हणजे काय? 11 लघुरुद्र एकत्र आपण जेव्हा करतो तेव्हा एक महारुद्र होतो. मी ह्याच्या आधी सर एक व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवर. तर आता आपण जी पूजा केली, जी पूजा होती आहे, म्हणजे आता जस्ट झालेली आहे पूजा ती, आणि आता मी बाहेर ह्या ठिकाणी थांबलेलो आहे. तर महारुद्र जो आहे विशेषतः शंकराचं हे सूक्त आहे नमक आणि चमक, त्या दोन भागांमध्ये हे विभागलं गेलेलं आहे. आणि हे महारुद्र आपण महाशिवरात्रीला करतो, सोमवारी करतो, प्रदोषाला करतो आणि इतरत्र कुठलीही समस्या असेल तर त्यावेळीसुद्धा आपण करतो. आपल्या चॅनलवर आधी एक व्हिडिओ लघुरुद्र म्हणजे काय किंवा लघुरुद्रासंदर्भात मी हा व्हिडिओ ॲड केलेला आहे. परंतु महारुद्र जवळजवळ एकादशनी म्हणजे एक एकादशनी म्हणजे 11 आवर्तन असतात, अशा 4 एकादशन्या म्हटल्या जातात ज्यावेळी 25 ब्राह्मण असतात त्यावेळी. तर साधारणतः 11 लघुरुद्र होणं अपेक्षित असतं. ब्राह्मणांची संख्या वाढली की रुद्राची संख्या वाढते, म्हणजे आवर्तनांची संख्या वाढते. तर आता ह्या ठिकाणी महारुद्र आपण केला. हा महारुद्र वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजन केलं होतं. आरोग्य प्राप्तीसाठी जसं वय वाढतं तसं आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळणं गरजेचं आहे आपल्या पुढच्या कार्यक्रम कामांसाठी, कार्यासाठी. तसं त्यासाठी आज या ठिकाणी महारुद्राचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. शंकराची विशेष पूजा आरोग्य प्राप्तीसाठी आणि विशेषतः वास्तूमधली बाधा असेल किंवा शंकराचे सूक्त भय भय नसू नये कुठल्याही बाबतीत आपल्या मनामध्ये, त्यासाठी हे रुद्र आवर्तन आपण म्हणत असतो. तर हे महारुद्र या ठिकाणी आता पूर्ण झाला. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.